सर्वांना स्वामी समर्थ आज आषाढ अमावस्या आषाढ अमावस्याला दीप अमावस्या सुद्धा म्हणतात आज दिव्यांची पूजा केली जाते आणि हे कणकेचे सुद्धा दिवे केले जातात हे कणकेचे दिवे साध्या आणि सोप्या सरळ पद्धतीने कसे करायचे ते आज आपण इथे पाहणार आहोत एक वाटी गव्हाचं पीठ घ्यायचे त्यामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे एका वाटीमध्ये थोडंसं गुळ घ्यायचं त्याच्यात थोडं पाणी घालायचं आहे अर्धी वाटी असेल साधारण आणि ते गुळाचं पाणी आपल्याला गाळून घ्यायचं आहे कारण त्या गुळातील काही कचरा खडे असतील तर ते पिठामध्ये जाऊ नये म्हणून आणि त्या गुळाच्या पाण्याने हे दिव्यांचं पीठ आपल्याला चांगलं मळून घ्यायचं मला सात दिवे करायचे होते म्हणून मी वाटीभर पीठ घेतलेलं आहे तुम्हाला जास्त करायचं असेल तर तुम्ही जास्त पीठ घेऊ शकता वाढवू शकता आणि सात दिव्यांना एक वाटीभर पिठाची पीठ पुरेस होईल या अंदाजाने मी घेतले आणि हे पीठ असं घट्टसर मळून घ्यायचं आहे घट्ट पिठाचे चांगले होतात पातळ पिठाचा आकार येणार नाही दिव्यासारखा आणि असं मऊ मऊ मळून घ्यायचं आहे आणि सहा मी गोळे काढून ठेवलेले आहेत दिव्याचे आणि एक सातवा जास्त ठेवलेला आहे कारण तो मला सूर्यफुलाच्या आकाराचा करायचा आहे म्हणून आणि अशा पद्धतीने एक गोळा घ्यायचा आणि चांगलं मळून घ्यायचा आहे कारण न मळता घेतला तर त्याची काट फाटतील आणि तो दिव्यां दिवा चांगला दिसणार नाही वापरल्याच्या नंतर आणि तो बनणार पण नाही चांगला म्हणून एका ताटामध्ये आपल्याला तो दिवा बनवायचा आहे आणि त्याला असा वा, वा वाटीसारखा आकार द्यायचा आहे बघू शकता तुम्ही आणि थोडंसं दिव्यांचा आकार येण्यासाठी त्याला आपल्याला थोडंसं समोर दाबून घ्यायचं आहे आकार येतो छान आणि काठ जाड किंवा पातळ असे ठेवायचे नाहीत आपल्याला एकसारखे एक समान आले पाहिजेत कुठे जाड कुठे पातळ असं नाही करायचं आहे आणि तशाच पद्धतीने मी हा दुसरासुद्धा दिवा करायला घेतलेला आहे बघू शकता तुम्ही त्याच पद्धतीने करायचं आहे हे दिवे मी माझ्या सासूबाईकडून शिकलेली आहे तुम्हाला सांगायचं म्हणजे खरंच आणि हा सातवा दिवा आ, सूर्यफुलाच्या आकाराचा करायचा आहे त्याच पद्धतीने करायचा आहे पण थोडेसे काटाशी बाजूला पसरवून घ्यायचे आहेत आणि जमच्याने किंवा सुरीने त्याचे काटाशी कापून घ्यायचे आहेत आणि समोर जे आलेला जो भाग असतो पिठाचा तो असा पिठा दाबून घ्यायचा आहे कारण त्याला आपल्याला आकार द्यायचा आहे आणि ते आकार दिल्याच्यानंतर ते तो दिवा खूप छान दिसतो खूप सुंदर दिसतो सुबक दिसतो तुम्ही ब बघणारच आहात समोर आणि अशा पद्धतीने मी सारे दिवे करून घेतलेले आहेत मला सातच दिवे करायचे होते हे बघा किती छान